वाणी बोलिए की कोई ना बोले झूठ, ऐसी जगह बैठिए की कोई ना बोले उठ. अशा संत कबीरांच्या दोहेप्रमाणे चालणारे आणि विचार मांडणारे दिवा बागुल सर, त्यांची वाणी आजपर्यंत कोणी खोटं ठरवू शकलेलं नाही आणि ते ज्या ठिकाणी बसतात तिथून त्यांना कोणी उठवू शकलेलं नाही. भारताने सन्मान नाही केला, गरज काय, अमेरिकाने केला ना. बाबासाहेबांचा तरी कुठं सन्मान भारताने केला होता? बाबासाहेबांना तर राष्ट्रद्रोही ठरवणारा भारत होता, पण अमेरिकेने बाबासाहेबांना वर्ल्ड आयकॉन म्हणून संबोधलेलं आहे. आपल्याला कोणी काय बोलावं हे आपण नाही ठरवायचंय, आपल्याला काय वाटतं हे जग पाहतंय. आदरणीय दिवा बागुल सर, तुमच्या माध्यमातून या शहरामध्ये आणि या राज्यामध्ये आणि देशामध्ये युवकांना बुद्ध कळायला लागला. बाबासाहेबांनी आम्हाला बुद्ध दाखवला, पण बुद्ध शिकवणं गरजेचं होतं, ते तुम्ही काम केलेलं आहे. कारण डोळे झाकलेला बुद्ध हा आमचा नाही, तो बाबासाहेबांना मान्य नाही आणि उघड्या डोळ्याचा बुद्ध आपल्याला पाहावा लागेल हे सांगणारे तुम्ही आहात दिवा बागुल सर. आमच्या वस्ती पातळीवर बागुल सरांचे प्रवचनाचे कार्यक्रम व्हायचे. मला वाटायचं हा माणूस कसली बैठक घेऊन बसतोय, नेमका काय करतोय, पोरांना बिघडवत तर नाही, कारण घुसखोरांची संख्या वाढली आपल्याकडं. बागुल सरांनी सांगितलंय तपासा, पडताळा आणि पुढे चाला, कारण बाबासाहेबांचं वाक्य आहे, बाबासाहेबांनी सांगितलंय. बागुल सरांनी त्यांच्या ऑफिसमध्ये अनेक युवकांचं केडर घेतलं. आज शहराला पुन्हा बागुल सर केडरची गरज आहे आणि त्यासाठी तुम्हाला पुन्हा पुढाकार घ्यावा लागणार आहे. आज कळत नाहीये आम्ही बाबासाहेब कोणत्या नजरेतनं बघायचंय आणि बुद्धांना कोणत्या नजरेतून बघायचंय, ती नजर देण्याचं काम तुम्हाला बागुल सर पुन्हा करावं लागणार आहे. ते थांबलेलं काम तुम्हाला पुन्हा करावं लागणार आहे, कारण डोळस वृत्तीने पाहण्याचा जो दृष्टिकोन आपला गेलाय तो वाईट आहे. आज समाज दिशाहीन होतोय, त्याला दिशा देण्याचं काम बागुल सर आपल्याला पुन्हा करावं लागणार आहे. जसं सुरेश भाऊंनी सांगितलं की आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, तर बागुल सर ह्या रस्त्यावर लढणाऱ्या निर्भीड कार्यकर्त्यांना सभागृहात पोहोचवण्याची जबाबदारी आता आपल्याला घ्यावा लागणार आहे. त्याशिवाय आपल्या स्मारकांचे आपल्या प्रश्न सुटणार नाहीत.
बाबासाहेब फक्त वाचण्याची नाही तर आत्मसात करण्याची वृत्ती आहे. बाबासाहेब डोक्यात भिनले पाहिजेत, विचार त्यांच्या डोक्यात भिनले पाहिजेत आणि ते भिनवण्यासाठी बागुल सर तुम्हाला परत पुढे यावा लागेल. वॉशिंग्टनने तुम्हाला डॉक्टर केलंय, आता तुम्हाला ह्या मेंदूंची चिरफाड करावी लागेल. आणि डॉक्टरकीचं काम सोपं नसतंय, मेंदूत बुद्ध आणि बाबासाहेब पेरावं लागणार आहे बागुल सर पुन्हा. त्याशिवाय समाजाची अधोगती थांबणार नाही आणि आपल्याला बाबासाहेबांच्या विचारांची लेकरं वाढताना दिसणार नाहीत. म्हणून बागुल सर तुम्ही केलेला संघर्ष जो आहे, आज अठरा वर्ष तुम्ही बुद्ध धम्माचा रथ ध-, धम्मभूमी देहूरोड ते दीक्षाभूमी नागपूरपर्यंत नेताय. तुम्ही काय करताय बागुल सर? तुम्ही बुद्ध पेरत चाललाय. तुम्ही शेतकरी आहात, शेतीच्या माध्यमातून बुद्ध पेरण्याचं काम तुम्ही धम्मभूमी देहूरोड ते दीक्षाभूमी नागपूर करत आहात. संस्कार शाळेच्या माध्यमातून बुद्धांचा विचार तुम्ही लेकरांमध्ये पेरत आहात. खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. एकोणीस हजार व्याख्यानं करणं साधी गोष्ट नाव. एकोणीस हजार व्याख्यानं, साधं बोलायचं म्हणलं तर थरथर सुटतंय. एकोणीस हजार भाषणं करणं आणि बुद्ध पेरणं ही छोटी गोष्ट नव्हे. आणि यासाठी बागुल सर तुमचा आम्हाला नेहमीच हेवा वाटणार आहे. तुम्हाला वॉशिंग्टननी डॉक्टरेट दिली, हे आमच्यासाठी, तुमच्यासाठी नव्हे तर आमच्यासाठी सुद्धा प्रेरणेचं काम आहे. म्हणून तुम्हाला या पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं ही मानद डॉक्टरेट पदवी जी मिळालेली आहे त्याबद्दल मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.